नमस्ते, ओम शांती. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय शाखा नागठाणे यांच्या अंतर्गत आपण महिला दिन 8 मार्च आणि त्याचबरोबर शिवमहोत्सव म्हणजेच महाशिवरात्री, जो की आपल्या सर्वांसाठी पावन पर्व महाशिवरात्री उत्सव, तर असा दोन्हीचाही एकत्र संगम आलेला आहे. आणि मला कळवण्यामध्ये खूप आनंद होतोय की अशा या मंगलमय प्रसंगी आपणा सर्वांना मी हे सांगू इच्छिते की ब्रह्माकुमारी विद्यालयातर्फे दिनांक 8 मार्च 2024 रोजी सायंकाळी 6 ते 8 या वेळेमध्ये महिला मेळावा की ज्याच्यामध्ये आम्ही खास महिलांना निमंत्रित करून त्यांना शिवशक्ती पुरस्कार जाहीर करत आहोत. तरी आपणा सर्वांना सुद्धा हार्दिक हार्दिक या कार्यक्रमासाठी निमंत्रण देत आहोत. तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. खूप खूप धन्यवाद. महाशिवरात्रीनिमित्त दिनांक 7 या दिवशी खास आम्ही एक रॅलीचं आयोजन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये विविध प्रकारे शिवदर्शन करवलं जाणार आहे. ही रॅली आमची नागठाणे ते सातारा अशी निघणार आहे. तरी सकाळी 7 ते 9 या वेळेमध्ये ह्या रॅलीचं आयोजन आहे. तर आपण सर्व शिवभक्तांनी याचा अवश्य लाभ घ्यावा. त्याचबरोबर 8 मार्च महिला दिनानिमित्त आम्ही एक सुंदरसा असा ज्या आपल्या विशेष व्यक्तिमहत्व या जगामध्ये होऊन गेलेलं आहे, त्याच्यामध्ये खास करून भारत आणि भारतामध्ये पण खास करून महाराष्ट्र की जी एक संतांची पण भूमी आहे, वीरांची भूमी आहे आणि अशाच ठिकाणी वीरांबरोबर आपल्या ह्या वीरनिया पण निर्माण झालेल्या आहेत. याच्यामध्ये मग आहेत आपल्या क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, त्याचबरोबर राजमाता जिजाऊ, त्याचबरोबर अहिल्याबाई होळकर, राणी लक्ष्मीबाई, अशा विविध व्यक्तींनी विविध कार्य केलेलं आहे. आणि या कार्यालाच अनुसरून आम्ही एक जिवंत देखावा तयार करत आहोत. तर आपण जरूर 8 मार्चला 4 ते 6 या वेळेमध्ये याचा लाभ घ्यावा आणि सर्व वर्गातील लोकांना मी या कार्यक्रमासाठी निमंत्रित करते. तर जरूर आपण सर्वांनी आपली उपस्थिती दर्शवावी आणि ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. ओम शांती.